एक धक्कादायक बातमी आहे. Pandharpur च्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे काही दागिन्यांची नोंदच नाहीये. लेखा परीक्षण अहवालातून ही धक्कादायक बाब समोर आली आहे. दोन हजार एकवीस बावीसच्या अहवालात तीनशे पंधरा दागिन्यांचा समितीकडे उल्लेख नाहीये. चांदीचा पानपुडा, पीकदाणी, चांदीची दांडी असलेला हातपंखा, कुंकवासाठीची लहान वाटी, सोन्याची नथ तसंच काही भाविकांनी देवाच्या मंदिरातील दरवाजे चांदीनं मढवलेत. अशा तीनशे पंधरा वस्तू आहेत. याची नोंद नसल्याचं लेखा परीक्षण अहवालात म्हटलंय. तर दागिने गायब झाल्याचं वृत्त निराधार असल्याचं मंदिर समितीचं म्हणणं आहे. दागिन्यांचं मूल्यांकन न झाल्यानं त्यांची नोंद नसल्याचं स्पष्टीकरण मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आलंय.
जो ऑडिटरनी त्याच्यामध्ये त्रुटी काढलेली आहे की त्याची ताळेबंदाला नोंद घेणं आवश्यक आहे. आपण त्याच्या नोंदी रजिस्टरला घेतलेल्या आहेत, परंतु ताळेबंदाला घेण्यासाठी त्याचं मूल्यांकन होणं गरजेचं आहे आणि अद्यापपर्यंत त्या चांदीच्या वस्तूंचं मूल्यांकन झालेलं नाही. आपण महाराष्ट्र शासनाच्या विधी
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
न्याय विभागाला तज्ज्ञ मूल्यांकन करणाऱ्या व्यक्तीची नेमणूक करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे. ज्या काही त्रुटी आहेत तर त्या त्रुटी पूर्ण करून आम्ही शासनाला कळवत आहोत, त्याचा पूर्तता अहवाल सादर करत आहोत. तर या बाबतीत कुठल्याही प्रकारचे दागिने या कालावधीत गायब झाल्याचं जे वृत्त आहे त्याला कुठलाही आधार नाही.